आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष शहादा तालुका कमिटीच्या वतीने धडक मोर्चा आज दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी जिल्हाध्यक्ष सुनील गायकवाड, राज्य कमिटी सदस्य नानीभाऊ साळवे, तळोदा तालुकाध्यक्ष संतोष गायकवाड, तालुका सेक्रेटरी राजाराम ठाकरे, खंडू सामोदे, किरण मोरे, नरसिंग वसावे तसेच सर्व कार्यकर्ते यांच्या सहकार्याने गोरगरिबांवर शासन, प्रशासन व राज्यकर्ते हे लोकांच्या समस्या न बघता महागाईला त्रस्त, वेळेवर रेशन नाही व शासकीय कर्मचारी यांची मनमानी, राज्यकर्ते यांची मनमानी या सर्व गोष्टीला जनता त्रस्त झाल्यामुळे वरील कार्यकर्ते यांनी ही बाब सहन न होता लोकांच्या समस्या पाहून प्रांत अधिकारी शहादा येथे आपल्या मागण्या घेऊन धडक मोर्चा करण्यात आला. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. शहादा तालुका प्रतिनिधी दगडू अंकुश निकुंभ यांची रिपोर्ट.